नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Manisha swapnil kare या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आहे दुसरा श्रावणी सोमवार.
आमचा ऊस बऱ्यापैकी उतरलेला आहे, खूप अतिउत्तम आहे.
हे सांगताय आमचा ऊस बऱ्यापैकी उतरला आहे, बघायचा का तुम्हाला?
बघू इकडे दे.
काही काही ठिकाणी उतरला आहे, अजून उतरतोय, तसं बऱ्यापैकी दिसतोय आता, मस्त उतरलाय. आपण चिक सोनं पण म्हणतो, आपट्याची पानं पण म्हणता. तुमच्याकडं काय म्हणता याला कमेंटमध्ये सांगा. पप्पा आले घेऊन, पप्पांना कुठंतरी दिसलं वावरामध्ये, तर पप्पांनी दिलं इथं लावून. मी बघत होते तेच आहे का.
आमचा हा खोडवा आहे, आता नवीन लावला आहे, त्याच्यातलाच सुरू ऊसामधला आता खोडवा तयार झाला आहे, तर नवीन लावला परत. हे असं दिसतंय बघा, दिसतं का? छान दिसतं ना. संध्याकाळचा टायमिंग पण झालेला आहे, मस्त आहे बा. मस्त वातावरण दिसतंय, एक नंबर. पाईपलाईन आणले मस्तपैकी, एक तास मोटर चालू करून द्यायची, मस्तपैकी इथून कडापर्यंत पाणी जातंय टाकाटकमध्ये. हां, छान जातंय आणि मस्तपैकी दिसतंय वावरात, एक ते उत्तम छान.
कारले नव्हते पण दोन होते, मग तेवढेच तळले उपास सोडण्यासाठी. इथं वरण केलंय, इथं मस्तपैकी भात केलाय, इकडं पोळ्या केल्या, पापड मिरची केली तोंडी लावण्यासाठी.
उपवास सोडायला का?
चला आता माझा स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतलंय मी. तर पप्पा आले, पप्पा त्यानंतर पोकळ्याची भाजी घेऊन आले होते. तर मला आता पोकळ्याची भाजी निसायची आहे. पप्पा गेले भेंडाळीला मिरच्या आणण्यासाठी, कारण की पप्पांनी मिरच्या आणल्या होत्या गुरुवारी, संपून गेल्या. तर पप्पा म्हणे मी आता मिरच्या घेऊन येतो, तोपर्यंत तू निसून ठेव. पप्पा म्हणत होते आत्ताच कर, पण आता माझा स्वयंपाक झाला होता. मग चला आता सकाळी करू. सकाळी पण एकादश आहे, मम्मींना आम्हाला तिघांसाठी पोकळीची भाजी आता करायची आहे. तर पप्पा येतील आता मिरच्या घेऊन. थोडंसं भाजीपाला पण संपला होता, तर भाजीपाला पण आणतील. तर चला मी पोकळ्याची भाजी निसते. चला आता मी पोकळीची भाजी निसून घेते. ते मला वरून हसताय, काही गवत निसते म्हणे. आता निसून घेते.
ते आहे आमचे शेठ.
पप्पा आले आता भेंडाळीवरून मिरच्या आणि पाणी घेऊन.
आता त्यांना मम्मींना आणायला जायचंय. पाण्याचा ड्रम सोडून ठेवतील आणि जातील मम्मींना आणायला. मिरच्यांसाठी जावं लागलं त्यांना.